नमस्कार इतिहास मित्रांनो, पुरंदरचे काळभैरव murarbajideshpande हे नाव माहिती नसलेला मराठी इतिहास भक्त आपल्याला शोधून देखील सापडणार नाही. मराठ्यांच्या स्वराज्यातील पुरंदरगडाचा घास घेण्यासाठी विळखा घालून बसली होती चाळीस हजाराची मोगली फौज. पाच हजार कडवे पठाण बरोबर घेऊन पुरंदरच्या बालेकिल्ल्यावर सुलतान ढवा केला तो दिलेरखानाने. या दिलेरखानावर तुटून पडले फक्त सातशे मावळे घेऊन मुरारबाजी प्रभू देशपांडे. हजारभर पठाणांची पहिल्याच तडाख्यात कत्तल उडवणाऱ्या मुरारबाजींची दाहक समशेरबाजी पाहून दिलेरखानाने अक्षरशः तोंडात बोटे घातली होती. दिलेरखानाचा मोगली चाकरीत येण्याचा प्रस्ताव ठोकरून लावून पुरंदरचे रक्षण करताना मुरारबाजी प्रभू देशपांडे धारातीर्थी पडले. देहाचे तुकडे पडेपर्यंत लढलेला हा महावीर, यांच्या देहाचे विखुरलेले मांस शेवटी ढालींमध्ये भरून न्यावे लागले असा उल्लेख एका बखरीत आहे. असेच शरीराचा अक्षरशः चक्काचूर झालेले मुरारबाजींचे एक बंधू आणि सिंहगड जिंकण्यात खूप मोलाची कामगिरी बजावणारे दुसरे बंधू आणि पुतणे हे आपल्या इतिहासामध्ये नमूद आहेत. पराक्रमी मुरारबाजींच्या घराण्यातीलच असलेल्या या पराक्रमी स्वराज्यवीरांची माहिती अजूनही फारशा शिवस्वराज्य भक्तांच्यापर्यंत पोहोचलेली नाही. क्षत्रिय कायस्थ प्रभू असलेल्या या घराण्यातील पराक्रमी वीरांचा हा इतिहास आपणा सर्वांसाठी अत्यंत मौल्यवान आणि तेवढाच अभिमानास्पद देखील आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहेत हे मुरारबाजींच्या घराण्यातील पराक्रमी स्वराज्यवीर. मुरारबाजींना त्रिंबकजी बाजी, शंकराजी बाजी, संभाजी बाजी आणि महादजी बाजी असे चार बंधू होते. या पाच पराक्रमी बंधूंना पंचबाजी म्हणत असत. यांच्या नावातील बाजी हे या सर्वांच्या वडिलांचे नाव आहे. मुरारबाजींचे बंधू त्रिंबकजी प्रभू हे शिवछत्रपतींच्या हाताखाली असलेल्या एक लाख पायदळावरील पस्तीस प्रमुख सरदारांच्या मध्ये एक होते. मुरारबाजींचे बंधू महादजी बाजी हे शिवछत्रपतींच्या राजमंडळात असून ते खुद्द शिवछत्रपतींचे खासनीस म्हणजे खाजगी सचिव आणि खाजगीचे कारभारी होते. त्याचबरोबर त्यांच्याकडे पोतनिसीचा म्हणजे खजिनदार पदाचाही अधिकार होता. एप्रिल सोळाशे एकोणसत्तरमध्ये मोगल सुलतान औरंगजेबाने काफरांच्या म्हणजे बिगर मुसलमानांच्या म्हणजेच हिंदूंच्या सर्व पाठशाळा आणि देवळे पाडून टाकण्याचा हुकूम जारी केला. या मागोमागच औरंगजेबाने शिवरायांशी केलेला तह देखील मोडला. हा तह ज्यावेळी शिवराय आग्र्याहून औरंगजेबाच्या कैदेतून निसटून महाराष्ट्रात सुखरूप परतले होते त्यावेळी झालेला होता. आता मोगल हे उघडपणे आणि अधिकृतरित्या मराठ्यांचे शत्रू झाले. जणू हा तह मोडला जाण्याचीच वाट पाहत असल्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी मोगलांना पुरंदरच्या तहात दिलेले किल्ले एकामागोमाग एक जिंकून घ्यायची प्रचंड अशी मोहीम चालू केली. सिंहगड, पुरंदर, कर्नाळा, लोहगड, रोहिडा, माहुली यांच्यासह अनेक किल्ले मराठ्यांनी बघता बघता काबीज केले. आणि हे तडाखे कमी होते म्हणूनच की काय, शिवरायांनी मोगलांच्या संपन्न अशा सुरत शहरावर दुसऱ्यांदा हल्ला केला. तीन, चार आणि पाच ऑक्टोबर सोळाशे सत्तर असे सलग तीन दिवस शिवछत्रपतींच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी सुरत शहर अक्षरशः साफ धुवून काढले आणि प्रचंड धनसंपत्ती हस्तगत केली. सुरतेची ही अमाप धनसंपत्ती घेऊन शिवराय सुरतेहून निघाले ते मुल्हेरच्या रोखाने. या मुल्हेरच्या किल्ल्याचे मोगली नाव होते औरंगगड. मुल्हेरवर छापा घालून शिवरायांनी मुल्हेरची पेठ देखील साप धुवून काढली आणि येथून ही संपत्ती मिळवली. शिवरायांच्या सुरत लुटीची बातमी कळलेल्या औरंगजेबाने अत्यंत कडक आणि तातडीचे हुकूम सोडून आपल्या सरदारांना शिवरायांना अडवण्यासाठी रवाना केले. मोगलांचे बावीस सरदार किमान पंचवीस ते तीस हजाराची फौज घेऊन शिवरायांना अडवण्यासाठी निघाल्याची बातमी महाराजांना मुल्हेर येथेच कळली. मुल्हेरवरून स्वराज्यामध्ये परतण्यासाठी शिवरायांनी मार्ग निवडला तो आपल्या सुप्रसिद्ध अशा वणीच्या सप्तशृंगीच्या परिसरातील. या सप्तशृंगी डोंगर रांगेत सप्तशृंगीपासून पुढे मार्कंडा, रवळा, जवळा, धोडप, कांचन, मांचन, राजदेहेर, इंद्राई अशा किल्ल्यांची एक सलग माळच आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे घाटमाथ्यावरती येताना या डोंगर रांगेतील कांचन मांचन या दोन किल्ल्यांच्या मधील खिंडीतून म्हणजे कांचनबारीतून शिवराय आपल्याबरोबरची लूट आणि सैन्य घेऊन घाटमाथ्यावर अलीकडे आले आणि हा घाट पार करताच पुढे लागणाऱ्या मैदानी प्रदेशात मोगलांचे ते प्रचंड सैन्य शिवरायांच्या सैन्याला आडवे आले. यावेळी महाराजांनी आपल्याबरोबर असलेली लुटी लादलेली जनावरे आणि पायदळ सैनिक मोगल यायच्या अगोदरच पुढे रवाना करून टाकली होती. आता शिवराय त्यांच्यासोबत असलेल्या दहा हजार मराठा घोडेस्वारांनिशी या मोगलांच्या सैन्यावरती तुटून पडले. यावेळी खुद्द शिवराय घोड्यावरती स्वार होऊन दोन्ही हातांमध्ये पट्टे चढवून या लढाईचे नेतृत्व करत होते. या लढाईत मराठ्यांनी मोगलांचा अत्यंत प्रचंड असा पराभव केला. हा मराठ्यांनी मोगलांचा केलेला मैदानी लढाईमधला पहिला प्रचंड पराभव होता.
गनिमी कावा वापरून डोंगरी युद्ध करण्यात marathe जेवढे तरबेज होते तेवढेच ते मोगलांना मैदानी लढाईत सुद्धा भारी पडतात हे याच लढाईने पहिल्यांदा दाखवून दिले. इथून जो मोगलांचा मराठ्यांच्या विरुद्ध विजय मिळवण्याचा आत्मविश्वास होता त्याला उतरती कळा लागली असे आपण निश्चित म्हणू शकतो. मराठ्यांची एक प्रकारची प्रचंड दहशत ही मोगलांच्या सैन्याला या लढाईमुळेच बसली. या लढाईत शिवरायांच्या नेतृत्वाखाली सरनोबत प्रतापराव गुजर, व्यंकाजी दत्तो, आनंदराव मकाजी अशा जबरदस्त पराक्रमी सरदारांनी मोगलांची अक्षरशः कत्तल केली. तीन हजार मोगल या लढाईमध्ये मराठ्यांनी कापून काढले आणि याच लढाईमध्ये मुरारबाजींचे बंधू संभाजी बाजी हे देखील लढत होते. लढाईच्या धुमश्चक्रीमध्ये संभाजी बाजींना इतक्या असंख्य जखमा झाल्या की त्यांचे शरीर अक्षरशः छिन्न विछिन्न होऊन गेले. यापुढे ते कुठलेही काम करण्याच्या अवस्थेत राहिले नाहीत. एक प्रकारे कायमची आधू, अपंग आणि लुळीपांगळी अशी त्यांच्या शरीराची अवस्था होऊन गेली. ते जखमा लागून चक्काचूर झाले असे या लढाईचे वर्णन छत्रपतींच्या एका आज्ञापत्रात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. त्यानंतर संभाजी महाराज छत्रपती झाले. या मागोमाग आपली प्रचंड मोगली फौज घेऊन औरंगजेब स्वतः मराठ्यांचे स्वराज्य नष्ट करण्यासाठी महाराष्ट्रात येऊन धडकला. सोळाशे ब्याऐंशी ते सोळाशे अठ्ठ्याण्णव पर्यंतचा हा काळ म्हणजे महाराष्ट्रामध्ये चाललेल्या प्रचंड अशा मोगल मराठा संघर्षाचा काळ होता. अत्यंत अस्थिरतेचा आणि सतत चाललेल्या धामधुमीचा असा हा काळ होता. सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये स्वराज्याचे तिसरे छत्रपती शिवपुत्र राजाराम महाराज हे जिंजीहून महाराष्ट्रामध्ये परत आले, कारण या वेळेपर्यंत marathe महाराष्ट्रामध्ये मोगलांना वरचढ ठरू लागले होते. या परिस्थितीत शिवछत्रपतींच्या कारकिर्दीत ज्या स्वराज्यवीरांनी पराक्रम गाजवलेला होता त्यांचा परामर्श घेण्याचे अत्यंत महत्त्वाचे असे काम छत्रपती राजाराम महाराजांनी अत्यंत जाणीवपूर्वक केले. छत्रपती राजाराम महाराजांचे याच काळातील एक महत्त्वाचे आज्ञापत्र उपलब्ध आहे. नेमक्या या आज्ञापत्रातूनच आपल्याला मुरारबाजींचे बंधू संभाजी बाजी यांचा पराक्रम आणि त्यांच्या देहाची झालेली दयनीय अवस्था कळते. या पत्रातील मजकूर असा आहे. स्वस्ती श्री राजाभिषेक शके पंचवीस श्री राजाराम छत्रपती यांनी देशाधिकारी व लेखक वर्तमान भावी सुभाप्रांत मावळ यास आज्ञा केली ऐसी जे राजश्री विठ्ठल त्रिंबक प्रभू येही स्वामीस सातारियाचे मुक्कामी विनंती केली की संभाजी बाजी प्रभू हे राजश्री कैलासवासी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज स्वामीचे वेळेस नाशिकचे झुंजीत जखमा लागून चक्काचूर झाले आहेत. त्यांच्याने सेवा होत नाही. योगक्षेम चालला पाहिजे. यांचे चालविणे हे स्वामीस अगत्य म्हणून यावर कृपाळू होऊन मशार निल्ले ही मौजे गुगुळवाडे तर्फ आतोने प्रांत मजकूर हा गाव कुलबाब कुलकानू खेरीज हक्कदार इनामदार करून हल्लीपट्टी व पेस्तरपट्टी सहित दिला आहे. याप्रमाणे स्वामीने चालविण्याची आज्ञा केली असे. तरी सदरहू गाव इनाम उत्तरोत्तर यास व यांचे पुत्रपौत्रादी वंश परंपरेने चालवित जाणे. अठ्ठावीस वर्षापूर्वी झालेल्या लढाईतील जखमी वीराचा योग्य तो सन्मान करून त्यांच्या चरितार्थाची काळजी घेणारे हे छत्रपती राजाराम महाराज. या पत्रामध्ये नाशिकचे झुंज म्हणजे लढाई शिवछत्रपतींच्या कारकिर्दीत झाल्याचा उल्लेख आहे. ही नाशिकची झुंज म्हणजेच कांचनबारीची लढाई. हिला वणी दिंडोरीची लढाई देखील म्हणतात. सतरा ऑक्टोबर सोळाशे सत्तर या दिवशी ही लढाई झाली होती. नाशिकची झुंज किंवा नाशिकची लढाई ती हीच कांचनबारीची किंवा वणी दिंडोरीची लढाई. सतराशे बत्तीस मध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांनी पुन्हा संभाजी बाजींना पूर्वी दिलेल्या इनामाचे नूतनीकरण केले. यापूर्वीच संभाजी बाजी आणि त्यांचे पुत्र गंगाधर संभाजी हे निधन पावले होते. संभाजी बाजींचे नातू कृष्णाजी गंगाधर यांना छत्रपती शाहू महाराजांनी गुगुळवाडा हे गाव इनाम करून देऊन पुन्हा पूर्वीसारखेच चालविले. हे गुगुळवाडा गाव सध्याच्या रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात असून ते पाली ते आतोने या रस्त्यावर डाव्या बाजूला आहे. मराठ्यांच्या स्वराज्यात छत्रपतींच्या कडून लढायात जखमी झालेल्या अगर ठार झालेल्या वीरांची कशी पिढ्यानपिढ्या काळजी घेतली जात होती हे आपल्याला या पत्रातून स्पष्टपणे कळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरी मुरारबाजींचे दुसरे बंधू महादजी बाजी हे पोतनीस आणि खासनीस या पदावरती होते. छत्रपती शिवरायांच्या नंतर ते छत्रपती संभाजी महाराजांच्या पदरी सरदार म्हणून होते. छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने सोळाशे एकोणनव्वद मध्ये अत्यंत क्रूरपणे हत्या केली. मराठ्यांचे तिसरे छत्रपती शिवपुत्र राजाराम महाराज महाराष्ट्रातून मोगलांच्या तावडीतून निसटून दूर तामिळनाडूतील जिंजी येथे गेले. संपूर्ण महाराष्ट्र त्यावेळी मोगलांनी व्यापलेला होता. मराठ्यांचे बहुतांश किल्ले मोगलांच्या कब्जात गेलेले होते. स्वराज्याची राजधानी मोगलांच्या ताब्यात, स्वराज्याचे छत्रपती दूर तामिळनाडूत जिंजीला होते. अशा परिस्थितीत देखील मराठ्यांनी मोगलांशी अत्यंत तीव्र असा संघर्ष केला. या धामधुमीच्या काळात मोगलांनी काबीज केलेला सिंहगड किल्ला मराठ्यांनी अचानक छापा घालून हल्ला करून पुन्हा स्वराज्यात जिंकून घेतला.
सोळाशे त्र्याण्णव साली सिंहगड स्वराज्यात पुन्हा दाखल झाला. या मोहिमेचे नेतृत्व केले होते वीर नावजी बलकवडे आणि विठोजी कोरके यांनी. या अत्यंत अचाट आणि धाडसी अशा मोहिमेत मुरारबाजींचे बंधू महादजी बाजी आपले पुतणे विठ्ठल त्रिंबक यांच्यासह सामील होते. महादजी बाजी आणि विठ्ठल त्रिंबक यांनी कष्ट मेहनत बहुत केली, कामगिरी उत्तम प्रकारे बजावली आणि यासाठीच त्यांना चेऊल प्रांतातील एक गाव आणि मुठे खोऱ्यातील उरवडे या गावात प्रत्येकी एक चावर जमीन इनाम देण्यात आली. सोळाशे शहाण्णव साली छत्रपती राजाराम महाराजांनी हे इनाम दिले होते. पुढे सतराशे तीन साली छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी महाराणी ताराबाई साहेब यांनी महादजी बाजी यांना उरवडे हा गाव वंश परंपरेने चालवण्याचे आज्ञापत्र करून दिले. या आज्ञापत्रात महाराणी ताराबाई साहेब लिहितात, महादाजी बाजी हे राज्यातील पुरातन सेवक, सेवा एकनिष्ठेने करीत आले व करीत आहेत. ज्यावेळी महाराष्ट्राला मोगली अजगराचा विळखा पडला होता त्यावेळी या मोगली अजगराच्या घशातून सिंहगड सारखा बलाढ्य किल्ला पुन्हा मराठ्यांच्या स्वराज्यात घेण्याच्या मोहिमेत महादाजी बाजी आणि त्यांचे पुतणे विठ्ठल त्रिंबक यांनी जो पराक्रम केला होता त्याची माहिती आपल्याला पोतनीस घराण्याच्या इतिहासातून मिळते. छत्रपती शिवरायांच्या पायदळावरील एक सरदार असलेले त्रिंबकजी प्रभू छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत छत्रपतींचे खासनीस होते. कर्नाटकातील मराठ्यांच्या स्वराज्याचे सुभेदार असलेले रघुनाथ हनुमंते ज्यावेळी तीस चाळीस लाख होरांचा खजिना घेऊन छत्रपती शंभूराजांना भेटायला महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा झालेल्या भेटप्रसंगी त्रिंबकजी प्रभू उपस्थित होते. कालांतराने कर्नाटकामध्येच हरजीराजे महाडिक आणि केसो त्रिमल यांच्यामध्ये काही वाद झाला तेव्हा तो वाद सोडवण्यासाठी छत्रपती शंभूराजांनी त्रिंबकजींना कर्नाटकात पाठवले होते. याच त्रिंबकजींना शिवरायांनी पूर्वी एक खास कामगिरी दिली होती. मोगलांच्याकडे गेलेले युवराज शंभूराजे ज्यावेळी दिलेरखानाच्या तावडीतून निसटून स्वराज्यामध्ये सुखरूप परत आले त्यावेळी शिवरायांनी त्यांना काही काळ पन्हाळ्यावरती राहण्यास सांगितले होते. यावेळी शिवरायांनी पन्हाळ्यावरती युवराज शंभूराजांची स्वतंत्र आणि खास अशी व्यवस्था लावून दिली होती. यावेळी युवराज शंभूराजांचे खासनीस म्हणून शिवाजी महाराजांनी आपले खास विश्वासू सेवक असलेले त्रिंबकजी प्रभू यांना शंभूराजांच्या बरोबर ठेवले होते. सिंहगड किल्ला जिंकताना महादजी बाजींच्या बरोबर असलेले विठ्ठल त्रिंबक म्हणजेच या त्रिंबकजी प्रभूंचे पुत्र होते. छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजीला गेल्यानंतर थोड्याच काळात तेथे स्वराज्याच्या अष्टप्रधान मंडळाच्या नेमणुकी केल्या होत्या. यावेळी महादजी बाजींचे पुत्र आनंदराव महादेव यांना छत्रपती राजाराम महाराजांनी खासनीसी व पोतनीसी दिली होती.
मुरारबाजींच्याच घराण्यातील महादजी बाजींचे पुत्र यशवंत महादेव आणि दुसऱ्या शाखेतील दादजी रघुनाथ प्रभू यांचा पराक्रम आणि इतिहासातील त्यांची कामगिरी अत्यंत महत्त्वाची आणि तेवढीच विलक्षण देखील आहे. या दोन्ही वीरांची माहिती, या दोन्ही वीरांची शौर्यगाथा आपण आपल्या या चॅनेलवर स्वतंत्र भागात पाहणार आहोत. मुरारबाजींच्या मृत्यूनंतर त्यांचे बंधू आणि पुतणे यांनी केलेली आतापर्यंत सांगितलेली स्वराज्य सेवा ही अत्यंत मौल्यवान आणि अभिमानास्पद अशीच आहे, पण तितकीच ती अपरिचित देखील राहिलेली आहे. प्रत्यक्ष शिवछत्रपतींच्या नेतृत्वात झालेल्या लढाईत शरीराचा चक्काचूर झालेले संभाजी बाजी, सिंहगड काबीज करण्यात मोलाची कामगिरी बजावणारे महादजी बाजी आणि विठ्ठल त्रिंबक या लढवय्या वीरांच्या बरोबरच स्वराज्याच्या पहिल्या तीन छत्रपतींचे खासनीस आणि पोतनीस म्हणून देखील मुरारबाजींच्या घराण्यातील व्यक्तींनी स्वराज्याची सेवा केलेली आहे. यापुढील छत्रपतींच्या कारकिर्दीत देखील त्यांनी मोठी स्वराज्य सेवा केलेलीच आहे. तर असे हे मुरारबाजी प्रभू देशपांडेंचे क्षत्रिय कायस्थ प्रभू घराणे. मुरारबाजींची शौर्यगाथा संपूर्ण सविस्तर सांगणारा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहे, तो देखील जरूर पाहावा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या परिचितांच्या मध्ये या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट तर कराच, त्याचबरोबर अजून आपले हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारची वेगळी, अपरिचित आणि महत्त्वाची माहिती आपल्या या चॅनलवर सादर होतच असते. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.